हाय मित्रांनो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे Dinesh Mhatre vlog या चॅनलवरती. मित्रांनो, आज माझा खास दिवस आहे, आज माझा जन्मदिवस आहे आणि तो मी आज साजरा करणार आहे. आत्ताच माझ्या मित्राचा नीरजचा फोन आला की तो रस्त्यावरती ऑन the way आहे आणि तो पोचतोच आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझं सेलिब्रेशन दाखवणार आहे, तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओचा आनंद घ्या. मित्रांनो, आज माझा वाढदिवस आहे आणि सकाळपासून काम आटोपल्यानंतर संध्याकाळी म्हणजे सुरुवात माझ्या परम मित्र म्हणजे आमचे बंधुप्रेमच आहे आमच्या दोघांच्या मध्ये. ऑफिसमध्ये नीरज कुरेकर आणि वहिनी साहेब आहेत, ते मला केक घेऊन आलेले आहेत आणि आत्ताच आम्ही केक कट करून म्हणजे त्यांचा धन्यवाद करतोय आणि मला खूप आनंद झाला की ते माझ्या घरी आले आणि मला शुभेच्छा दिल्या. तर पुन्हा मी दोघांना धन्यवाद करतो की तुम्ही आले <laughs> माझ्या घरी आणि माझ्या कार्यक्रमात सहभागी झाले. तर चला, पुढचा प्रोग्राम तुम्हाला दिसेलच. काय बोलू का?
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Papa. Happy birthday to you.
थांबा थांबा, आधी गाणं बोलून घे.
गावाच आहे.
नाही, केस नीट करतो ते बघ, होती दिसते आकर्षण.
पार्सल वाला माणूस बरोबर.
ते इथे दे ना भाऊ.
मामा काही करतो का? देणार नाही.
ये टिकतो ना.
हाय मित्रांनो, नमस्कार. माझे आता मित्र आलेले आहेत, प्रभाकर मडवी साहेब, राजेश भोईर साहेब आलेले आहेत, माझे परम मित्र आहेत आणि त्यांची हजेरी लागली. आता बाकीचे मित्र कधी येतात बघूया. तर पुढचा प्रोग्राम दाखवते तुम्हाला. हाय गाईज, आता माझे मित्र आलेले आहेत. राजू सर आहे, राजेश म्हात्रे पण आले लांबूनच हिवालीवरून. गोविंद दादा पण आहे, राजीव भाऊ पण आहे, प्रभाकर भाई पण आहे आणि दिलीप भाई पण आलेला आहे.
दागिने घातलेला ना एका.
तर आता सर्वांची एंट्री झालेली आहे. केक कापण्याचा प्रोग्राम आता होणार आहे.
हाय करा, हाय करा सगळी.
हाय.
हाय.
बाबा, 500 टाक, 500 टाक हे.
ब्लॉग चालू पाहिजे.
त्याच्यावर काहीतरी लिहू, गाणी टाक, 500 टाक.
नाही, मी आता एक नवीन उठाव घेतले ते तुम्हाला.
बघ रे.
सांगितलं पोरांना मी.
नको, तिथे 500 बरोबर खर्च केला असं तुम्ही.
नाही ना, माप आहे ना.
500 टाक.
हो ना.
नानी.
नाही, नाही, गुगल माझे फक्त 4000 रुपये.
ए, बंद कर रे मोबाईल तुझा.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Papa. Happy birthday to you.
Ganpati Bappa.
Morya, मंगल मूर्ती.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
धन्यवाद. हा, हाय मित्रांनो, तुम्ही सर्वजण आले माझ्या वाढदिवसाला, मला खूप आनंद झाला. तुमचं खूप खूप आभार आहे आणि अशी शांती बनवून ठेवा, म्हणजे तुमची मी सोय करणार आता थोड्या वेळात.
अरे, नुसती आमची सोय नाही, तिथे 500 रुपये आरती टाक, 5-50 नको टाकू.
भरपूर टाकून झाले.
ते गोविंद, ते अमृतला आरती केली तुम्ही, तुम्ही दिनेशला केली का आरती?
अरे.
हा, आता आरती करणार आहे गोविंदाला.
टाक पैसे आता.
अरे, 50 मला द्या. बरोबर.
हे, घे.
हो हो.
करा फोटो.
फॅमिली सेलिब्रेशन करून घ्या.
हे गोविंदा. नुसतं केक द्या, नुसतं.
नाही, नाही, नाही.
ते लहान मुलांना करून घे ना पहिले.
बाबा बाबा पप्पाला कधी पैसे बाय.
इकडे इकडे बघू.
मला हे संकेत, 1000 रुपयाला.
गेल्या वर्षी नाही ना.
तुझे पैसे नाही ना, माझे पैसे नाही.
20 रुपये.
हा.
दिनेश अंकल इकडे.
जरा बराबर जरा.
यांना पहिले पाठव.
त्यांच्या भक्ती बा तो वरती वरती.
यांना पाठवू.
तू जा ना.
हे आणखी तू समोर ना, तू इकडे ये ना, टाळ्या वाजवला त्याला फोटो.
फोटो का तू फोटो का व्हिडिओ करता डायरेक्ट.
जा वाजवलं एक नंबर.
अख्खी व्हिडिओ लागेल नाही, कट बी नाही करणार.
म्हणजे ना आपलं थोडी काय.
हे बघ, हे.
हे फोटो
करला. एक नंबर.
हा, एक नंबर.
नाही, रातचे गावात ये करा रातचे.
हे मोठ्यांना पीस द्या, म्हणजे जास्त आणि खा. नाही का? पण त्याचा फोटो करा, दात काढून नाही लगेच निघाला सर.
बरोबर बरोबर.
कारण
पहिले नाही तुम्ही सांगितलं मला.
इथं इथं.
नको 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 नको.
आज किती बांगडीची ना.
जवळ आहे ना जरा.
अरे पाय नको बघू.
पाया नको बरोबर.
तुला जवळ लागलं म्हणजे.
मला एक नंबर.
मलाही होय.
एक मस्त.
गोंद्या काही व्हिडिओ चालू होती.
हे फोटो काढ ना.
फिल्टर लाव ना, चांगला फिल्टर लाव.
ए दीदी, ते पिशवी बसून तिकडे समोर येईल बघ फोटो मध्ये.
तर गाईज, गिफ्ट आणले राजा अंकलनी.
गाईज नको.
एक ग्रुप फोटो होऊया. ए, राजेश प्रभाकर.
गाईज.
ग्रुप फोटो होऊया.
ये बाय.
मैत्री नाही का?
काल बीपीएन ना भेटला.
हा, व्यवस्थित. व्यवस्थित समोर कॅडबरी.
माहिती का?
पॅनवाला.
हा.
हा बा, इथं बघ मानसी.
दोन.
Thank you.
म्हणजे तीच करते.
आणि सर, काय म्हणजे?
एक, दोन, तीन.
तर अर्धाच फोटो.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझ्या वाढदिवसाला आले, मला खूप आनंद झाला. आता जास्ती जागा बसा मुखात.
चला, पुन्हा
काहीच आता आज आमच्या कंपनीमध्ये पण माझा वाढदिवस साजरा करणार आहे. हे बघा, माझे कंपनीचे मित्र केक पण आणलेला आहे. तर चला साजरा करूया. नीरज पण येतो, नीरज पण आलेला आहे. नीरज घरी पण आला होता आणि कंपनीमध्ये पण.
नाही.
Happy birthday to you.
भरपूर चाललं.
पैसे दिले ना
पार्टीचे.
पार्टी.
सर घ्या.
Come on boys, one by one.